नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिव्य असं 9-12 खटावचं मैदान. मित्रांनो, या 9-12च्या खटाव मैदानामध्ये आपला सप्त हिंद केसरी सुंदर बॉस 100% येणार आहे आणि तुम्ही या बॅनरवर बघू शकताय, प्रमुख आकर्षण म्हणून सुंदर बॉस आहे. त्यामुळे मित्रांनो, आजच्या खटावच्या 9-12 मैदानामध्ये सुंदर बॉस 100% येणार आहे आणि मैदानात पळणार देखील आहे. मैदानात पळणार म्हटल्यावर सुंदर बॉसचा पैरा कोणासोबत आहे हे देखील मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, सुंदर बॉसचा पैरा आहे मुंबईचा द्वारलीचा हरण्या 622, हरण्या 622 आणि सुंदर बॉस ही जोडी आजच्या 9-12 खटाव मैदानात 100% पळताना दिसणार आहे. कारण द्वारलीचा हरण्या देखील टॉपचाच नंदी आहे. पुसेगावचा मानकरी असलेला एक नंबरचा हरण्या आणि सुंदर बॉस आपला सप्त हिंदकेसरी आहे. त्यामुळे ही जोडी देखील टॉपमध्येच पळणार आहे आजच्या मैदानामध्ये. आणि मित्रांनो, अजून एक मी काल जो पैरा सांगितला होता सर्जा 8500चा, सर्जा 8500 आणि मोरदरीचा हरण्या ही जोडीसुद्धा आजच्या 9-12 खटाव मैदानात 100% पळताना दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आज सुंदर बॉस आणि हरण्या ही देखील टॉप जोडी आहे. तसेच मित्रांनो, सर्जा 8500 आणि हरण्या 301 ही देखील जोडी टॉपचीच आहे. धन्यवाद मित्रांनो.